आले होते. त्यामुळे मी म्हटलं, उपस्थित सज्जन हो आणि पत्रकार बंधूंनो. तर एक पत्रकार उठला, म्हणाला, बागवे सर आम्ही सज्जन नाही का? तर मी म्हटलं, तुम्हाला मराठी भाषा अजून कळत नाही. मी आधी काय म्हटलं, उपस्थित सज्जन हो म्हणजे सगळे आले त्यात, मग तुम्ही स्वतःला कशाला ओरडताय, बरोबर की नाही? तर तसं. आणि मग गंमत अशी झाली की म्हटलं, पत्रकारांसाठी आता वेगळी एक योजना एकनाथ शिंदे सुरू करणार आहेत, माझे मित्र आहेत आणि मी त्याचा सांगणार आहे लाडका पत्रकार, असं व्हायला पण हरकत नाही. तर तो एवढा खुश झाला, त्याला वाटलं आपल्याला आधीच पुरस्कार मिळाला की काय. तर अशा प्रकारे का मी सांगितलं, प्रत्येक शब्दाकडे आपण नीट बघितलं पाहिजे. आता उदाहरणार्थ विठ्ठल, तू म्हणालास आमचा साहित्यातला लाडका विठ्ठल, तर मी वर्गामध्ये मुलांना नावं विचारायचो. आत्ताच्या मुलांची नावं त्याचा अर्थ आईवडिलांना पण कळत नाही. हां, नावं इतकी अशी ठेवतात छान. आणि माझ्या असं लक्षात आलं की आमच्या तीर्थरूपांची नावं कशी होती, शिवाजी, तानाजी, दगडूजी, धोंडूजी वगैरे असं. म्हणजे धोंडूजी म्हटल्यानंतर अगोदरच दगड बसतोय की काय असं वाटायला लागतं. त्यानंतर आमची पिढी आली, नारायण, अशोक, अनंत, सतीश असं. त्यानंतर जी पिढी आली त्याची जी नावं आहेत ना ती अगदी वेगळीच होती. त्या नावाचा अर्थच आपल्याला कळेना. एकदा माझ्या मित्राला मुलगा आला, म्हणजे त्याच्या बायकोला, तर बारशाला बोलवलं, बारशाला बोलवलं, पेढे दिले. पेढे दिल्यानंतर मी त्याला कोपऱ्यात नेला, म्हटलं आधी नाव सांग, काय नाव ठेवलंयस? कारण पाळण्यामध्ये आपण स्वतःला नाव ठेवू शकत नाही. मानवाची सगळ्यात मोठी अगतिकता जर काय असेल तर पाळण्यामध्ये आपलं नाव आपण ठेवू शकत नाही. आपण नंतर मोठे झाल्यावर जगाला नावं ठेवतो, पण आपल्याला नावं आई वडील ठेवतात. तो म्हणाला, मुलाचं नाव काय ठेवलंयस? तर म्हणाला विभास. विभास म्हटल्यावर मला घाम फुटला. मी त्याला नेलं, म्हटलं आधी नाव बदल. तो म्हणाला का? नाही म्हणाला विभास. म्हटलं अर्थ माहिती आहे? नाही. म्हटलं ठेवलंच कशाला? नाही म्हणे कोमल वर्ण आहे, व भ स, विभास, सगळ्यांना उच्चारता येतं. म्हटलं अर्थ माहिती आहे का? नाही. म्हटलं आधी बदल. विभास म्हणजे घुबड. तू घुबडाला जन्म दिलायस. हे घुबड जर उद्या लेखन आणि मी साहित्य समूहामध्ये कविता वाचायला आला तर माझ्या बाजूला घुबड वाचतंय आणि घुबड करून जगतो आपण, बरोबर की नाही? त्यामुळे नावं फार महत्त्वाची आहेत. परवा मी गोव्याला गेलो होतो, माझ्या पुस्तकाचं प्रकाशन होतं रमाकांत खलप यांच्यातर्फे. आता ते माझे फार चांगले मित्र आहेत, त्यांचे इतके पांढरे शुभ्र केस आहेत ना, तुम्हाला सांगतो, म्हणजे जन्मल्यापासून असतील की काय असं वाटत. तर त्याला म्हटलं बघा, नाव आहे खलप आणि लावत नाही, नाव खलप आणि लावत नाही, ही गंमत असते. तर तिथे एक मुलगी आली होती, ती माझी सही वगैरे, हल्ली काय ते हे घेतात, सह्या घेत नाही, सेल्फी. हां, त्या मानाने सेल्फिश आहोत आपण, आपण सेल्फी घेतो. तर ती म्हटलं बेटा तुझं नाव काय? ती म्हणाली सुमीक्षा. मला वाटलं मी बहिरा आहे. मी म्हटलं समीक्षा का? नाही म्हणे सुमीक्षा. म्हटलं अर्थ काय? माहीत नाही. अरे सुमीक्षा म्हणजे सुम अधिक इक्ष, इक्ष म्हणजे डोळे, सुम म्हणजे फूल. तुझ्या डोळ्यात काही फूल पडलंय का? समजतच नाही हो, काय करावं मला कळत नाही. तर ते विठ्ठल, मी विद्यार्थ्यांना विचारलं विठ्ठल म्हणजे काय? विठ्ठल. अरे पण नाव कसं आलं? बऱ्याचशा वारकऱ्यांना पण हे माहिती नाही. कानडीमध्ये विष्णूला विट्टी म्हणतात, विट्टी. आणि अधिक स्थल म्हणजे स्थाणू म्हणजे कोण? शंकर. म्हणजे विष्णू आणि शंकराचं ते एकरूप आहे, वैष्णव आणि शैवपंथ एकरूप आले तिथे, आणि म्हणून त्यांच्या माथ्यावर मुकुट आहे आणि तो कृष्णाचा आहे. विट्टी स्थल याचे दोन अर्थ आहेत, श्री विष्णू आणि शंकर एकरूप असलेले, किंवा विट्टीवर स्थल म्हणजे विटेवर उभा असलेला, त्याला विठ्ठल म्हणतात. आणि हे प्रत्येकाने ना, कविता आपण लिहितो, फारच चांगल्या लिहिता तुम्ही, फारच आम्हाला चार ओळीनंतर न वाचण्या इतक्या कविता छान लिहिता आपण, पण त्या शब्दांकडे नीट बघूया ना, आपण शब्दांकडे पाहिलं पाहिजे. त्यामुळे माझं आत्ताचं जे काय बोलणं आहे ते शब्दाविषयीच आहे, कारण मला ह्या समूहाचं नाव खूप आवडलं. रमेश, तुझं अभिनंदन, कुठे गेला? फार सुंदर त्याने नाव ठेवलंय. नाही तो काव्यप्रभू, काव्य जान्हवी, काव्य अमुक, काव्य नाला वगैरे असलं बरेच नावं ठेवतात आणि मग दुसरे पण नावं ठेवतात. पण याने लेखन आणि मी साहित्य समूह काय सुंदर आहे ना. म्हणजे लेखन आणि मी याच्यामध्ये आरसा, लेखन माझा आरसा किंवा मी लेखनाचा आरसा, हे जे ते बिंब प्रतिबिंब वाद आहे ना, हा मला त्या नावामध्ये फार आवडला. आणि म्हणून त्याचं मी कौतुक करतो, कारण तो मला जवळजवळ 3 एक महिन्यापूर्वी भेटला होता की सर, अशा अशा ही आपली ही कोण सोनाली फडके हिच्या कविताचं संग्रहाचं प्रकाशन करायचं आहे, तुम्हाला वेळ आहे का? म्हटलं 1.5-2 महिने आधी सांगावं लागतं, त्यामुळे आणि कोणच मिळत नाही म्हणून मला बोलवतात, त्यामुळे मी म्हटलं येईल. आणि मग त्या रमेशचं सगळं काय असतं माहिती आहे, माणूस भेटून बोलल्यानंतर त्याचं अंतरंग कळतं, दुसऱ्याने सांगून नाही कळत.